हा व्हिडिओ अत्यंत वेगाने व्हायरल होत आहे. नवरदेव नवरीचे लग्न चालू असताना असे काही घडते की नवरी नवरदेवाला जोरात धक्का देते आणि मागं ढकलून देते. तर खरे कारण काय आहे? नवरी नवरदेवाला का ढकलून देते? तर खरे कारण असं आहे की नवरीला नवरदेव आवडत नसतो आणि हे लग्न ठरलेलं असतं. त्यामुळे नवरी चिडून स्टेजवर चढताना नवरदेवाच्या हाताला हात मारून नवरदेवाला ढकलून देते व पुढं जोरात ढकलून देते व स्टेजवर जाऊन उभा राहते. तेवढ्यात मंडपातील लोकही आश्चर्यचकित होतात आणि बघतात. हा व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे. व्हिडिओ आवडल्यास Like, Subscribe, share नक्की करा.